बीड जिल्ह्यातील 656 गावात स्मशानभूमी नाही, मृतदेहावर उघड्यावर करावे लागतायत अंत्यसंस्कार. बीड जिल्ह्यात 1394 गावं आहेत. यापैकी 656 गावात स्मशानभूमी नसल्याचं समोर आलंय. काही ठिकाणी 15 वर्षापूर्वी बांधलेल्या स्मशानभूमीची अत्यंत दुरावस्था आहे. परिणामी मृताची हेळसांड होते आहे आणि या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी अनेकदा आंदोलनं करण्यात आलेली आहेत, मात्र परिस्थिती जैसे थे आहे. 656 गावात स्मशानभूमीची सोय नसल्याने मृतदेहावर उघड्यावर अंत्यसंस्कार करण्याची वेळ येते. ज्या स्मशानभूमीत यापूर्वी बांधण्यात आलेल्या आहेत त्याची दुरावस्था असून अत्यंत ढासळलेल्या अवस्थेत त्या पाहायला मिळत आहेत. पत्र्यांच्या शेडमध्ये अनेक गावात अंत्यसंस्कार करण्याची वेळ ग्रामस्थांवर येत आहे. पालकमंत्री ajitpawar यांनी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून स्मशानभूमीसाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी केली आहे.
अडचण आहे स्मशानभूमीची?
मशानभूमीची आम्हाला इथं जाताच येत नाही साहेब. हा? आता संडास बांधले घरात, पण हे असं कुठं बांधायचे? त्याला नाही पत्र नाही, त्याला निवारा. गोरगरिबापाशी ऐन टायमाला काय घटना घडल्या तर हाय का काय निवारा आम्हाला?
काय तुमची मागणी?
आमची मागणी आम्हाला नीट करून द्यावा, कुठं तरी आमची सोय करा.
काय नेमकी अवस्था आहे स्मशानभूमीची?
सर, स्मशानभूमीची अशी अवस्था आहे जे पावसाळ्यामध्ये तर लय अडचण आहे. वरून छत नसल्यावर लोकांनी काय अंत्यविधी तहकूब करावा लागतो पावसाअभावी. जोपर्यंत पाऊस उघडत नाही तोपर्यंत करता येत नाही. एक तर जागा नाही, ज्या शेतकऱ्याला जागा आहे ते शेतात नेतात. अशी काही भूमीही नाही. दलित लोक की त्यांच्याकडे जमीनच नाही, राहायला घर नाही तर त्यांना जमीन कुठली? त्यांचा अंत्यविधी करताना फार अडचण येतात. समजा मग तलावाच्या कडेने पाणी कमी झाल्यानंतर मग जिथं जागा दिसेल तिथंच अंत्यविधी करायचा, नाही तर ते पाणी कमी होईपर्यंत थांबावं लागतं. चौकून स्मशान जी पूर्वीच्या स्मशानभूमी होत्या त्या तलावामध्ये गेल्यात, त्यामुळे अडचणी जास्त येतात. आणि मागच्या 2 वर्षापूर्वी एका अंत्यविधी आम्ही 2 दिवसानंतर केला. पाणी जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत अंत्यविधी करता आला नाही. साहेबराव भोसले यांचा अंत्यविधी आम्ही पाऊस आणि पाणी कमी होऊस तर घरामध्ये ठेवला अंत्यविधी, कारण पर्याय नव्हता. पाणी अंत्यविधी करायला जागा नाही, त्याला जमीन नाही. गेले 10-12 वर्ष झालं, 15 वर्षापूर्वी होते, 1 वर्ष 6 महिने टिकलं हे पत्र्याचं शेड, पण ते चक्रीवादळाचं वादळाचं वातावरणामध्ये ते शेड उडून गेलं आणि तिथून पुढं अंत्यविधीला असा त्रास व्हायला लागला की ते उघड्यावरच करावं लागले.
Bureau report, SBN Marathi, Beed.